नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला तुम्ही ही बॅग बघू शकतात जी मी बनवलेली आहे फक्त एका ब्लाऊज पीसपासून आणि या ठिकाणी मी कुठेही हिला कट केलेलं नाही आहे किंवा शिवलेलं देखील नाही आहे. फक्त एक गाठ मारून आपण ही अशा प्रकारची बॅग अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात किती सुंदर ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे, ते पण अगदी सोप्या पद्धतीने याला बनवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बघा, आपल्याकडे भरपूर असं ब्लाऊज पीसचा स्टॉक असतो. आता बऱ्याच महिलांना ब्लाऊज पीस कधी साडीवरचे जे मॅचिंग ब्लाऊज पीस असतात ते शिवायला आवडत नाही किंवा कपडा वगैरे चांगला नसल्यामुळे आपण ते कधी शिवत नाहीत किंवा आपल्या ओटीमध्ये वगैरे भरपूर असे ब्लाऊज पीस आपल्याला येत असतात आणि ते आपण शिवत नाहीत, घरामध्ये असेच पडून राहतात. तर बघा, माझ्याकडे देखील भरपूर असे ब्लाऊज पीस आहे. आता या ब्लाऊज पीसला मी टाकून न देता अतिशय छान आणि सुंदर याचा वापर कसा करायचा ते या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. हवं तर तुम्ही कुठलाही रुमाल वगैरे जर असेल तो घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे आपला कुठला एखादा छान असा कलरफुल कपडा असेल तो देखील वापरला तरीही चालेल. तर बघा, मी या ठिकाणी एक कपडा असा चौकोनी आकाराचा आपल्याला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. तर बघा, या ठिकाणी जे ब्लाऊज पीसचे चारही जे भाग आहे त्या भागाला आपल्याला व्यवस्थित एक एक गाठ या ठिकाणी मारून घ्यायची आहे. याआधी देखील मी भरपूर अशा बॅग तयार करून दाखवलेल्या आहे. न शिवता देखील मी भरपूर अशा बॅग या ठिकाणी चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एकदा तुम्ही ते जाऊन चेकआउट करू शकतात, खूप फायद्याचे व्हिडिओ तुमच्यासाठी ते होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला जे चारही जे टोकं आहे त्या ठिकाणी व्यवस्थित एक एक गाठ या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या खूप कामी येणारे असतात. तर बघा, आपल्याला व्यवस्थित अशी एक एक गाठ या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित चारही ज्या गाठी आहे त्या सेम आकाराच्या या ठिकाणी व्हायला हवी, म्हणजे लांबी ज्याची जी आहे ती सेम असायला हवी, लहान मोठी गाठ आपल्याला तयार करायची नाही. त्यानंतरची पुढची प्रोसेस बघणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मी या ठिकाणी अजून एक जो समोरील भाग आहे, आता माझ्याकडनं एक गाठ थोडीशी छोटी झाली होती, त्यामुळे मी तिला पुन्हा सोडून अशी मोठी या ठिकाणी गाठ तयार करून घेतलेली आहे. व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर अगदी बनवायला सोपं आहे. मी खूप स्लोमध्ये तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे, कारण बऱ्याचदा खूप कमेंट येतात की तुम्ही खूप फास्ट सांगतात, आम्हाला समजत नाहीत, म्हणून मी या ठिकाणी भरपूर असं स्लो तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, जे दोघं आपण गाठ मारलेले आहे त्या दोघं दोघं गाठ आपल्याला एकत्र घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एक गाठ न मारता या ठिकाणी दोन गाठ याच्या मारायच्या आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होईल. आता बघा, यामध्ये आपण कसा याचा वापर करू शकतो ते मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये तुम्ही भरपूर असे कपडे ठेवू शकतात किंवा तुमच्याकडे भरपूर असं काही सामान असेल, बॅग नसेल तुमच्याकडे, टिफिन वगैरे, मोबाईल वगैरे असं काही पण तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. आणि भरपूर मोठा असा स्पेस या ठिकाणी तयार होतो. रिझल्ट तुमच्या समोरच आहे. भरपूर मोठा स्पेस या ठिकाणी तयार झालेला आहे. मी तुम्हाला काही ब्लाऊज पीस यामध्ये ठेवून दाखवलेले आहे आणि अगदी सोपी पद्धत वापरून आपण ही बॅग या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि या ठिकाणी ज्या बॅगला जे हँडल्स आहे ते देखील तयार झालेले आहे. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीची आपली ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. न शिवता, न कट करता, शिलाई मशीन न वापरता, सुई धागा न वापरता किंवा न मोजमाप घेता फक्त एका ब्लाऊज पीसच्या तुकड्यापासून आपण ही बॅग या ठिकाणी तयार केलेली आहे. अगदी बाजारात जशी बॅग मिळते सेम त्याच पद्धतीची ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि बनवायला बघा किती सोपी आहे आणि दिसायला तर त्याहूनच सुंदर ही बॅग तयार झालेली आहे. आणि बघा, तुम्ही जर कुठे म्हणजे तुमच्याकडे जर काही महिला सवासिनी वगैरे जर जेवायला आलेले असेल तर आपण त्यांना ब्लाऊज पीस तर देतो, परंतु तुम्ही जर अशा प्रकारे जर ब्लाऊज पीस देऊन त्यामध्ये काही धान्य म्हणजे गहू वगैरे जर टाकून दिले तर दिसायला देखील खूप छान दिसेल आणि त्यांना देखील हे खूप आवडेल, काहीतरी नवीन असल्याचं त्यांना वाटेल. आणि बघा किती सुंदर ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. मी ब्लाऊज पीसचे अजून देखील काही उपयोग तुमच्यासोबत शेअर करते. सुरुवातीला तुम्ही ही बॅग बघू शकतात, मी सर्व बाजूंनी ती दाखवण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्या जर काही शंका असेल, काही प्रश्न असेल ते मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मी तुमच्या त्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता यामध्ये तुम्ही भरपूर किंवा आपण कुठे गावाला जातो आणि त्यावेळेस आपल्याकडे इमर्जन्सीमध्ये बॅग नसते, तर तुम्ही एखादा स्कार्फ तुमच्याकडे असेल त्या स्कार्फचा देखील तुम्ही अशा पद्धतीचा वापर करून ही बॅग तयार करू शकतात. खूप युजफुल आहे, भरपूर वस्तू आपण त्यामध्ये ठेवू शकतो आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसते, काहीच वेगळं यामध्ये दिसणार नाही आणि आपण याला कुठेही बाहेर घेऊन जाऊ शकतो, अगदी फ्री ऑफ कॉस्ट. आता बघा, या ठिकाणी आपण ब्लाऊज पीसपासून बॅग तर तयार केलीच, परंतु अजून देखील आपण ब्लाऊज पीसचे कशा पद्धतीने वापर करू शकतो रोजच्या कामामध्ये ते आपण या ठिकाणी बघूया. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि एक पिलो घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला चारही बाजूच्या आहे व्यवस्थित पिलोवरती फोल्ड करून घ्यायचे आहे. आणि मी याआधी देखील पिलो कवर ब्लाऊज पीसपासून तयार केलेले आहे, परंतु ही पद्धत जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा. तर बघा, माझ्याकडे असा काठाचा ब्लाऊज होता जो की मी शिवलेला नव्हता. साडीच त्याची थोडीशी खराब निघाल्यामुळे मी दुसरा एक ब्लाऊज पीस घेऊन त्यावरती रेडीमेड ब्लाऊज पीस वापरत होती आणि हा जो ब्लाऊज पीस आहे तो मी काही शिवला नव्हता. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्रिकोणी आकारामध्ये मी एक फोल्ड केलेला आहे आणि व्यवस्थित याला हाताने सेट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे देखील जर असे छानवाले जे ब्लाऊज पीस असेल घरामध्ये पडून असतील तर त्याचा तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि दिसायला देखील तितकंच सुंदर हे तयार होणार आहे. तर बघा व्यवस्थित एक साईड मी या ठिकाणी काटेपिन लावून पॅक केलेले आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्या दुसरी जी साईड आहे ती देखील अशाच पद्धतीने फोल्ड करायची आहे. एक त्रिकोणी आकार या साईडला आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्डिंग करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघा व्यवस्थित हातामध्ये पकडून त्या जो भाग आपण पॅक केला होता वरचा भाग त्याच भागावरती याला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि कुठेच गोळा होणार नाही, व्यवस्थित राहील याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने याला सेट करत जायचं आहे. तर बघा व्यवस्थित याला मी सेट करून घेतलेला आहे हाताने. आता वरचा जो भाग आहे त्या देखील भागाला आपल्याला या ठिकाणी एक काटेपिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून तो भाग निघणार नाही आणि दिसायला देखील व्यवस्थित दिसेल. आणि रिझल्ट तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर ही फक्त एका ब्लाऊज पीसपासून आपण पिलोचं जे कवर आहे ते तयार केलेलं आहे. एकच पिलो कवर बघून बघून आपल्याला कंटाळा येतो. सोफ्यावरती आपल्या भरपूर अशा पिलो आपण ठेवलेल्या असतात, परंतु एक एक पिलो कवर बघायला बोर होतं. तर अशा वेळेस तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असतील वेगवेगळ्या रंगाचे तुम्ही असे पिलो कवर तयार करून ठेवू शकता. दिसायला देखील खूप सुंदर दिसतं आणि बनवायला देखील तितकंच सुंदर हे आहे. बघा मी या ठिकाणी तुम्हाला हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला ही आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि बघा अतिशय छान असा त्रिकोणी आकार या वरच्या साईडने आलेला आहे. दिसायला इतकं सुंदर दिसत आहे की असं वाटते की बाजारामधूनच आपण हे पिलो कवर आणलेलं आहे, परंतु हे एका ब्लाऊज पीसपासून तयार केलेलं आहे. बघा याला तुम्ही कुठेही ठेवू शकतात, म्हणजे एखाद्या चेअरवरती जरी ठेवलं तरीही छान वाटेल आणि सोफा जो असतो त्या सोफ्यावर सुद्धा तुम्ही याला ठेवू शकतात. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. तुम्हाला यापैकी कुठला यूज जास्त आवडला ते देखील कळवा.